नमस्कार, मी अभिनेत्री दीपाली चौगुले. एका सामान्य कुटुंबातील अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत वाढलेला मुलगा आज भारतातच नव्हे तर जगभरात आपलं नाव उज्ज्वल करतो, आपल्या कामाची दखल घेण्यास भाग पाडतो. राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्काराने जेव्हा तो गौरवला जातो तेव्हा त्याच्या कुटुंबातीलच नव्हे तर त्याच्या जवळच्या आप्तेष्टांनाही खूप खूप आनंद होतो, अभिमान वाटतो जेव्हा आपल्या एखाद्या स्नेहीचं नाव मोठं होतं. तर असे आमचे लाडके स्नेही Dr. Nilesh Rane खरं तर ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे गोडवे गाऊ तेवढे कमी आहेत. नाशकात वाढलेले डॉक्टर निलेश यांनी फक्त आपल्या जिल्ह्यापुरताच विचार न करता आपल्या देशाचा विचार केला. त्यांनी सामाजिक व क्रीडा क्षेत्राचं नाव संपूर्ण भारतात तसंच इंग्लंड, अमेरिकामध्ये नेऊन विश्वविक्रम केलाय. फार कमी कालावधीत त्यांनी म्हणजे खेळाडूंना मार्गदर्शनही केलंय. <laughs> खरंच म्हणजे ॲक्च्युली म्हणूनच त्यांच्या कार्याची दखल घेत दिल्लीतील अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय क्रीडा विकास महामंडळावर राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून तसंच राष्ट्रीय गुन्हे नियंत्रण मंडळाच्या राज्यमंत्री म्हणून, दक्षिण आशियाई चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या राष्ट्रीय सदस्यपदी, गुन्हे नियंत्रण परिषदेच्या सदस्यपदी त्यांची नियुक्ती केली आहे. खरंच का गर्व नसावा आम्हाला तुमच्याबद्दल डॉक्टर. आणि डॉक्टरांनी आत्ताच इस्टोनिया देशातील विद्यापीठात सामाजिक व क्रीडा या विषयावर PhD घेतलेली आहे. तसंच आपल्या देशात दिल्ली व हिमाचल प्रदेशाकडून त्यांना मानद सनद या पदवीनेही गौरवलं आहे. अजून काय सांगावं, म्हणजे डॉक्टरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि त्यांच्याबद्दल सांगायला जर बसले मी आता तर कदाचित संपूर्ण हा दिवस पण अपुरा पडेल. पण ठीक आहे, आपला गुगल बाबा आहेच आपल्या मदतीला. Dr. Nilesh Rane हे एवढं फक्त गुगलवर जाऊन टाईप केलात आणि त्यांच्याबद्दल सर्च केलात तर तुम्हाला त्यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेता येईल. बस डॉक्टरांना इतकंच सांगेन की खरंच डॉक्टर, आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान वाटतो. खरं तर मी व माझे सहकलाकार नाशकात लय आवडतेस तुम्हाला या शूटसाठी आलेला आहोत.
आणि इथे अगदी कशाचीही मदत लागली, गरज पडली तर आमचा पहिला फोन हा डॉक्टरांना असतो आणि ते अगदी तत्पर असतात मदत करण्यास, अगदी धावून येतात. डॉक्टर, खरंच you are the best, greatest personality and such a gem person जो आमच्या देशाला लाभलेला आहे. तुम्हाला खरं तर तुमच्या पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.